सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आज मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणी दौऱ्यावरती आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी शिवेंद्रराजे पनवेल पळस्पे फाटा ते रत्नागिरीपर्यंत पाहणी दौरा करणार आहेत. कासू इथं सुरू असलेल्या रस्त्याची पाहणी करत असताना या पाहणी दौऱ्याबाबत अधिक जाणून घेत शिवेंद्रराजेंशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी. बघूयात.
गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी जो, जो आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले करतात आणि हा दौरा आता कासूपर्यंत पोहोचलेला आहे.
नाही, आता सगळ्यांना नाही, मला पुढे जायचं मगाशी ते- आता सगळ्या
सर, काय सांगाल, तर पाहणी दौरा करता, पहिलाच हा पाहणी दौरा आहे, नेमका या पाहणी दौऱ्या पाहणी दौऱ्यादरम्यान नेमका काय काय बाबी समोर आलेल्या आहेत?
सर, मग मगाशी तुम्ही सगळ्यांनी नाही ना, रस्त्याचं आम्ही मे एंड पर्यंत रस्ता बऱ्यापैकी पूर्णत्वाला नेतोय आणि ज्या ज्या अडचणी आज आहेत सर्व्हिस रोड व्हेकल ते आम्ही पूर्णत्वाला नेतोय आणि जे राहून जाते त्याचं पण आपण नवीन एक पॅकेज करतोय किंवा मग ती कामं काही नवीन ब्रिज पाहिजेत, आमदार साहेब खासदार साहेबांनी सूचना केलं त्याचं नवीन पॅकेज करतोय आपण.
अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतलेला आहे, काय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत किंवा त्यांच्याकडनं काय उत्तर आले, कारण अनेक वर्षांपासून या काम जे आहे ते रखडलेलं
नाही, आमचं अधिकारी असे असतील, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असू, आमचं लक्ष हेच आहे की रोड आपल्याला लोकांसाठी पूर्ण करायचा आहे आणि गणपतीच्या आधी इकडं वाहतूक सुरळीत राहिली पाहिजे. मुंबईवरनं येणारे कोकणवासी जे आहेत त्यांना वाहतूक चांगली राहिली पाहिजे, हा प्रयत्न आहे. आणि अधिकाऱ्यांनी पण मला हे केलं की साहेब आम्ही मार्च एंड पर्यंत बहुतांशी रस्ता म्हणजे पंच्याण्णव नव्याण्णव टक्के रस्ता आम्ही पूर्णत्वाला नेऊ.
आहे. Cameraman Sandeep Bharti, Nikesh Shardul, Pudhari news, Raigad.